महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारनं खरं तर ते आधुनिक पेशवाई आणू इच्छित की भारतीय संविधानालाच आमच्यापासून दूर लोटण्याचा प्रयत्न करतं. हा मुद्दा लक्षात घेऊन भविष्यामध्ये जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात जसं पुण्यामध्ये मोर्चा निघतोय तसं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोकांमध्ये जो असंतोष आहे, आमचा आवाज दाबला जाणार, आमच्या संघटनांवर बंदी घातली जाणार, आमच्या कार्यकर्त्यांना आतमध्ये टाकणार, सरकारच्या विरोधात बोलायचं नाही, योजनांच्या विरोधात बोलायचं नाही, भूमिका मांडायची नाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणायची. या देशामध्ये भारतीय राज्यघटना असताना सुद्धा फक्त लोकांचा आवाज दाबायचा आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलं, प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलं, लिहिण्याचा, बोलण्याचा, मांडण्याचा अधिकार दिला, जनसुरक्षा विधेयकाने एका झटक्यात तुमचा सगळा अधिकार काढून घेण्याची जी योजना आखलेली आहे आणि त्याला सत्ताधारी आणि विरोधी पक्षातली लोक मूग गिळून पाठिंबा देत आहेत. खरंच आमचा आवाज दाबला जाणार का? जनसुरक्षा विधेयक खरंच तुमचं तोंड बंद करणार का? कार्यकर्त्यांना विनाकारण अटक करणार का? आम्हाला नक्षलवाद मान्य नाही. अर्बन नक्षलवाद असो किंवा अजून कुठलाही असो, तो गाडूनच टाकला पाहिजे. पोलिसांनी कठोर पावलं उचलली पाहिजेत, परंतु त्याच्या आडून कायद्याची भीती दाखवून सरकारच्या आणि त्यांच्या विचारातल्या सूड भावना त्या कार्यकर्त्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करेपर्यंत हिंमत होणार असेल, या कायद्यातून अशीच लोकांमध्ये जी धारणा निर्माण झाली म्हणून 3 ऑगस्टला पुण्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सकाळी 8 वाजता जो मोर्चा निघणार आहे तो कोण काढतोय? या डॉक्टर आंबेडकर पुतळ्यांपासून ते पिंपरी चिंचवडच्या आंबेडकर पुतळ्यापर्यंत का लॉंग मार्च काढला जातोय? का लोकांना त्याच बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होऊन तिथं भूमिका मांडावी लागते? या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची, कारण विषय गंभीर आहे. आम्ही म्हणतो भारत माझा देश आहे, परंतु त्या आमच्या भारतामध्ये आम्हीच परके झालोय आणि जे परकीय आहेत ते आता आमचे मालक झालेत.
पुण्यामध्ये पुस्तक प्रकाशन त्या ठिकाणी होतं आणि तिथं लिहिलं जातं की संविधान का बदलू नये, बदललं गेलं पाहिजे. ही हिंमत कुणाची? इथं कुठला अर्बन विचार आहे याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. त्यांच्या लोकांनी केलं तर ते चांगलं, इतर परिवर्तनवादी, पुरोगामी किंवा या महाराष्ट्राच्या महापुरुषांच्या, संतांच्या विचारांनी जे काम करतात त्यांना तुम्ही जर देशविरोधी आणि तुमचं सर्टिफिकेट सतत हात हलत असतं ते देशद्रोही तुम्ही ठरवणार असाल तर आम्हाला ते मान्य नाही. भारतीय कायदे सक्तीचे करा, भारतीय राज्यघटनेची 100% अंमलबजावणी करा आणि कायदा एकतर्फी नसला पाहिजे, कायदा सर्वांना समान असला पाहिजे. या विचारांच्या आणि त्या विचाराचे हे कोण तुम्ही सांगणार? तुमच्या सोबतचे आज तुमचे जे विचाराचे समर्थक वाटतात ते काल कुठल्या विचाराचे होते, आज तुमच्या सोबत आहे, सत्ता आहे म्हणून ते उद्या कुठल्या विचारांचे असतील याचा सुद्धा शोध आणि बोध घेण्याची वेळ आली, म्हणून लॉंग मार्च काढावा लागतो. मित्रांनो, याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची. जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्रासाठी किती घातकी आहे? जनसुरक्षा विधेयक लढणाऱ्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबणार आहे का? जनसुरक्षा विधेयक तुमची संघटना बंद पाडणार आहे का? जनसुरक्षा विधेयक तुम्ही जर संघटित असाल तर तुम्हाला असंघटित करण्याचा कार्यक्रम आहे का? जनसुरक्षा विधेयक या महाराष्ट्रातल्या सुजान लोकांना, समृद्ध विचाराच्या परिवर्तनवादी लोकांना त्यांच्या हक्क अधिकारापासून दूर लोटलं जावं, त्यांनी सरकारच्या विरोधात बोलायचं नाही, असं काही आहे का? जनसुरक्षा विधेयक म्हणजे सरकार विरोधात आवाज उठवायचा नाही, असं काही आहे का? जनसुरक्षा विधेयक म्हणजे सरकारच्या नेत्यांच्या भूमिकाविषयी काही विरोध करायचा नाही, असं काही आहे का? हे विधेयक इथल्या माणसांना परत तंत्र्यात परत एकदा पाठवून द्यायचं, स्वातंत्र्य गमावून टाकायचं, असं काही आहे का? जनसुरक्षा विधेयक तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा खून आहे असं बोललं जातंय, हे खरंय का? या प्रत्येक मुद्द्यावर चर्चा करायची, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर हा चॅनल सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्वाचं, पुणे शहरात, उपनगरांमध्ये, पिंपरी चिंचवड, पुणे जिल्हा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जनसुरक्षा विधेयकाच्या बाबतीत मी जे मांडणी केलेले प्रश्न आहेत त्याच प्रश्नावर चर्चा आहे. लोक संभ्रमावस्थेमध्ये आहेत, परंतु लोक जागृत होणार आहेत का नाही झोपलेल्यांना आपण जाग करू शकतो, पण जे झोपेचं सोंग घेऊन बसलेत त्यांचं काय? त्यांना कधी जाग करणार? ते जागे होणार आहेत की नाही? का ते फक्त ढोंगीपणाने गप्प बसून सरकारनं जे काही विधेयक आणलंय त्याला मूक संमती देणार, पाठिंबा देणार आणि नंतर त्यांच्यावर बालंट आलं तर मग बोंबलत सुटणार, लोकशाही खतरे में है, संविधान खतरे में है, ये देश खतरे में है. नंतर गप्पा मारून चालणार नाही, आत्ता बोला का आहे ते. म्हणून हा विषय तितका गांभीर्यानं घ्यावा. जनसुरक्षा विधेयकाचं अर्थात जे या अधिवेशनामध्ये पारित करण्यात आलं, दुरुस्ती करण्यात आल्या, विरोधी पक्षाच्या आणि राज्यातल्या लोकांनी ज्या सूचना पाठवल्या होत्या त्याच्यात फक्त 3 गोष्टीमध्ये दुरुस्ती केली अशी सन्माननीय मुख्यमंत्री सांगतात. परंतु हे कितपत खरं आहे? मला जे पडलेले 10 प्रश्न आहेत त्याचं उत्तर सरकार देणार नाही. सरकार सोयीनं भूमिका मांडतं, परंतु एकदा कायदा इम्प्लिमेंट झाला, लागू झाला, नंतर कुणालाही बोलता येणार नाही. लक्षात घ्या, अजूनही अंतिम मंजुरी सभागृहानं मंजुरी दिली, कायद्यात रूपांतर सुद्धा होईल, राज्यपालांची सही आणि बाकीच्या गोष्टी होतील. तुम्ही जागे आहात का नाही यासाठी हा संघर्ष मोर्चा आहे. जनसुरक्षा विधेयकामध्ये सरकारबद्दल बोलायचं नाही, हे जर बोललं गेलं तर त्या व्यक्तीचं तोंड बंद केलं जाणार, म्हणजे त्या व्यक्तीवर कारवाई होणार. आता तुम्ही सांगा, तुम्ही ज्या दुरुस्ती केल्या त्याच्यात कारवाई होणार की नाही होणार? ज्या ज्या संघटना संघर्ष करतायत समाजाच्या हितासाठी, बाकीच्या फालतू गोष्टी मी बोलणार नाही. जे जे चुकीचं असतील, चुकीची काम करतील आमच्या राष्ट्राप्रती, मग आमच्या महाराष्ट्राच्या विरोधात असो किंवा देशाच्या विरोधात, जे कोणी चुकीच्या गोष्टी करत असतील त्याचं समर्थन अजिबात करणार नाही. त्यांच्यावर सरकारनं बिलकुल कायदेशीर कारवाई करावी, पण त्याच्या आडून जर कोणी धमकावण्याचा प्रयत्न करत असेल तर ते चुकीचं आहे. आणि ह्या गोष्टी या विधेयकामध्ये कितपत स्पष्ट मांडल्या गेलेल्या आहेत. असं बोललं जातं संघटनांवर बंदी आणणार, आणि बंदी जर आणली या संघटनेत जे काम करतात त्यांना सुद्धा अटक करणार. ह्या कुठल्या संघटना आहेत? सरकारनं एकदा नावं जाहीर करून टाकावी, सरकारनं ते करणं गरजेचं आहे. जनसुरक्षा विधेयक तुम्हाला काय पर्यायी राज्यघटना या देशात वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं तोडून मोडून विधेयकाच्या माध्यमातून लागू करायच्यात का? काय चाललंय या देशामध्ये? मी मागाशी एका पुस्तकाचा उल्लेख केला होता. होय, अशी प्रवृत्ती आता निर्माण होते. आज आपण चर्चा करतोय 28 जुलैला, परंतु 26 जुलैला या पुण्यामध्ये एक पुस्तक प्रकाशन झालं, संविधान बदललं गेलं पाहिजे म्हणून पुस्तक काढलं जात आहे, व्याख्यानं दिले जात आहेत. काय चाललंय? हे कशाचं प्रतीक आहे? जनसुरक्षा विधेयक फक्त डावे विचारसरणीच्या लोकांना म्हणून त्यांनी सांगितलंय. डावे म्हणजे कोण? मग कायदा फक्त डाव्यांच्या विरोधात, उजव्यांच्या का नाही? कायदा कधी एकतर्फी असतो का? एकतर्फी मानला जातो का? तुम्ही किती लोकांचे आवाज दाबणार, किती लोकांवर बंदी घालणार, किती लोकांना अटक करणार? ते फक्त न्यायासाठी भांडतात म्हणून. परंतु मी अजिबात म्हणणार नाही, जर कोणी चुकीच्या घोषणा देत असेल, चुकीची मांडणी करत असतील, बर या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नक्षलवाद कुठे आहे? माओवाद कुठे आहे? 2 तालुक्यात फक्त अख्ख्या राज्यामध्ये, तेही गडचिरोली जिल्ह्यात. तिकडं कायदा तिकडं सक्तीनं वापरला गेला पाहिजे आणि त्या विचाराची जर कुठं माणसं असतील पॉइंट आउट करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. इतर महाराष्ट्राने काय पाप केलंय? परंतु त्या आडून जी मनुवादी षडयंत्र आहेत ते जर राबवले जात असतील तर कायदा मग सगळ्यांसाठी कठोर झाला पाहिजे. एकतर्फी का करताय सरकार? या सगळ्या गोष्टीचे असंख्य प्रश्न महाराष्ट्राला पडलेले आहेत. व्यक्तीचा आवाज दाबणार आहात का? व्यक्तीवर कारवाई करणार आहात का? संघटनेवर बंदी घालणार म्हणजे कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करणार? कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाले की संघटन संपवून टाकणार. हे 5 मुद्दे फार महत्वाचे. मग अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा खून करणार म्हणजे आम्हाला बोलण्याचा, लिहिण्याचा जो हक्क अधिकार दिलाय शासनाने, अर्थात राज्यघटनेने, तो तुम्ही काढून टाकणार. सरकार विरोधी बोललात तर खबरदार. या विधेयकातून तुम्ही धमकवणार लोकांना. या महाराष्ट्रामध्ये लिहिलं, बोललं, सांगितलं, चर्चा झाली तर त्या सगळ्यांवर तुम्ही देशद्रोहाचे गुन्हे दाखल करणार किंवा त्यांना आतमध्ये टाकणार. म्हणजे काय? 9 मुद्दे झाले आणि 10वा मुद्दा म्हणजे हे 5 आणि 10वा मुद्दा सरकार वाटेल त्याच्या विरोधात सूडबुद्धीनं कारवाई करणार, हा मुद्दा हाईड आहे. सरकार ठरवणार हा डाव आहे, हा असा आहे, तो तसा आहे, नाही चालणार. मुख्यमंत्री म्हणाले याच्यातलं काहीच नाही होणार, मग कायद्याचा उपयोग कशासाठी करणार? हे जे 10 मुद्दे आहेत याच्यापेक्षा सुद्धा अजून मुद्दे तुमच्याकडे असू शकतात, परंतु मला असं वाटतं खरंच जे चुकीचं करणार असतील सरकारनं त्यांच्या विरोधात कारवाई केलीच पाहिजे. परंतु त्या आडून तुम्ही सगळ्यांच्या मागे जर भोंगे लावणार असाल तर हा कायदा किती जुलमी आहे याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. म्हणून पुण्यामध्ये संविधान समर्थकांचा, चळवळीत काम करणाऱ्या सगळ्या लोकांचा 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून, अर्थात पुणे स्टेशनवरून पिंपरी चिंचवडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत लॉंग मार्च त्या ठिकाणी निघणार आहे. त्याला हजारो पुणेकर चळवळीतले सहकार्याने उपस्थित राहावं आणि प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पाठवून त्यांच्यापर्यंत हे निमंत्रण जावं एवढीच माफक अपेक्षा आहे. पण हे होत असताना जे विधेयक सरकारने पारित केलंय, जो कायदा जनसुरक्षा विधेयकाचा आणलेला आहे, तो जनतेच्या हातात त्या ठिकाणी येऊन त्याचा सुद्धा अभ्यास त्या ठिकाणी लोकवाचन झालं पाहिजे आणि सरकारच्या वतीनं काय होणार आहे आणि काय नाही हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी हा संघर्ष मोर्चा आहे. सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि या देशाच्या संवैधानिक सुरक्षेसाठी, अर्थात लोकांच्या विरोधात जे कायदे होत आहेत ते लोकांच्या विरोधात आहेत का बाजून आहेत याचा सुद्धा सारासार विचार करून त्या ठिकाणी भूमिका घेतल्या पाहिजे, एवढंच मला वाटतं. जागे व्हा आणि सहभागी व्हा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. संविधान जिंदाबाद.